नमस्कार, मी समाधान कडू भोलाने, राहणार उचंदा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. मी माजी ग्रामपंचायत पंचायत सदस्य असून या उचंदे गावाचा हितचिंतक आहे. वार्ड क्रमांक चारमध्ये जो खड्डा ग्रामपंचायत कार्यालयाने खोदून ठेवलेला आहे तो अजून भरलेला नाही किंवा त्याच्यावर लक्ष दिलेलं नाही. मी सरपंच किंवा ग्रामसेवक यांना वेळोवेळी त्या ग खड्ड्याबद्दल माहिती दिली, तरीही ते त्या खड्ड्यावर लक्ष देऊ शकत नाही आहे किंवा त्यावर ते काही लक्ष देण्यास तयार नाही आहे. त्याकरिता मी दिनांक बारा अकरा दोन हजार चोवीस या रोजी उचंदे ग्रामपंचायतला टाळा मारण्याचा इशारा दिलेला आहे आणि याकरिता मी अर्ज तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन मुक्ताईनगर, पंचायत समिती मुक्ताईनगर यांनासुद्धा बारा तारखेचा इशारा दिलेला आहे आणि बारा तारखेपर्यंत उचंदे कार्यालयाने या विषयास मार्गी नाही लावले तर मी बारा वाजता उचंदे ग्रामपंचायतला ताला लावणार आहे. याला ग्रामपंचायत जबाबदार किंवा शासन प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.